जुन्नर तालुक्यातील उदापूर या ठिकाणी जीबीएस या भयंकर आजाराने त्रस्त झालेल्या कुणाल बर्डे या मुलाला या आजाराने विळखा घातलाय. खेळण्या बागडण्याच्या वयात नियती रुसली. जीबीएस नावाचा आजार लाखात एखाद्याला होणाऱ्या भयंकर आजाराने हेरलं. घरची परिस्थिती अत्यंत हालाखीची, एक वेळचं अन्नही महाग. असे असताना कुणालला वाचवण्यासाठी त्याच्या उपचारासाठी मदतीचे हजारो हात धावले. उदापूरच्या साधना कुलवडे यांनी कुणालसाठी एक बेड व शुद्ध पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर भेट दिला. कुणालसाठी सर्व स्तरातून मदत होत आहे ही माहिती समाजसेवक व गुलमोहर संस्था व महिला बाल संरक्षण आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उभ्या असलेल्या उमेदवार संध्या भगत यांनी कुणालची भेट घेत त्याच्या कुटुंबियांना आधार दिला व त्याचे उपचार चांगल्या पद्धतीने व्हावेत व लवकर बरा व्हावा यासाठी त्यांनी कुणालचे रिपोर्ट दाखवण्यासाठी नेले.
ताई, अं, तुम्हाला आजपर्यंत पाहिलं तर फ्लॅक्सवर पाहिलं होतं.
नमस्कार.
जुन्नर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी तालुक्यात फ्लॅक्स लागलेत की नवा चेहरा, विकासाचा वारा, आणि नवा चेहरा आम्हाला पाहायचाच होता आणि आज योगायोग झाला की आम्ही कुणालला पाहायला आलो आणि ऑलरेडी तुम्ही इथं भेटलात आम्हाला. तर कुणालबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुणाल बेर्डे ना सरनेम? ब बर्डे. कुणाल बर्डे हा मुलाला एक वर्षापासून आजार होता, आहे अजूनही मी बघितलं. आणि एक दोन तीन दिवसापूर्वी मला विश्वास सरांचा एक मेसेज आला की ताई एकदा येऊन बघा की अतिशय बिकट परिस्थिती आहे. ज्या मुलाला एक वर्षापासून अतिशय म्हणजे तो जो आजार झालेला आहे त्याने तो मुलगा मरणाच्या दारामध्ये अंथरुणाला खिळलेला आहे असा त्यांचा मेसेज एकदम आला. आणि मी माझी सगळी कामं सोडून तो मेसेज पूर्ण रीड केला. त्यानंतर मला कळलं की हा एकदम गंभीर आजार आहे आणि हा अगदी खूप म्हणजे खूप लोकांपैकी कधीतरी क्वचित एखाद्याला होतो आणि आपलं दुर्दैव किंवा कुणाचं दुर्दैव असं आहे की हा आजार त्यांना झाला. बरं, दुर्दैव असं त्याच्या नशिबाचं दुर्दैव नाही, आणखीन दुर्दैव असं की त्यांचा त्याचा उपचार जे करणार आहे त्याचे आई वडील किंवा त्याचे आजी आजोबा ते आर्थिक दृष्ट्याने एकदम दुर्बळ आहेत की ते तेवढा पैसा लावू शकत नाहीत. आणि त्यामुळे मला अगदी मनाच्या अंतकरणापासून वाटलं की परमेश्वराने म्हणजे हे थोडं कुठेतरी कटुपणा दाखवला ह्या सगळ्या गोष्टींना की असा दुर्दैवी आजार ह्या बाळाच्या नशिबी आला. त्यानंतर आज मी स्वतः जातीने इकडे भेटले, त्या बाळाची अवस्था बघितली. खरोखरच मी समाजालाही आव्हान करेन की आपल्यातलं दातृत्व मातृत्व थोडंसं सामाजिक जे काही आपण देणं लागतो ते तुम्ही खरंच एक थोडासा उदारपणा दाखवून इथपर्यंत पोहोचा. आपण असेच पैसे बरेचसे वाया घालवतो जसे आम्ही मगाशी चर्चा केली, पण त्यातला एक आपलं खारीचा वाटा उचलून थोडासा इकडे आलात तर ह्या बाळाचे नक्की प्राण वाचतील, त्याच्या आईवडिलांना थोडासा आधार होईल असं मला वाटतं. मी स्वतः भेट दिल्यानंतर मी माझ्याकडून जे यथाशक्ती होणार आहे ते सर्व करण्याचा त्यांना मी शब्द दिलेला आहे. तसंच ह्या बाळाचे जे काही डॉक्युमेंट आहेत हे घेऊन मी आमचे कार्यक्षम आमदार शरददादा सोनवणे यांना जातीने ह्या गोष्टीसाठी भेटणार आहे आणि यांचे डॉक्युमेंट पुढे सादर करून आपल्याला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून किंवा आमच्या गुलमोहर एन जी ओमधूनही अशा प्रकारे जी काही मदत आपल्याला करता येईल ती मी यांना करणार आहे असा यांना मी शब्द दिलेला आहे.
तुम्ही मुंबईसारख्या शहरामध्ये अ, कार्यरत होतात, आता तुम्ही अ, गावी आलात, शिवजन्मभूमीत आलात, तुम्ही शिवजन्मभूमीच्या कन्या आहात, तर तालुक्यासाठी काय करणार आहात किंवा अशा गोरगरिबांच्या सेवेसाठी तुम्ही काय करणार आहात?
हो. माझा जुन्नर तालुका माझ्यासाठी अगदी प्रिय आणि प्रिय याच्यासाठी की माझे छत्रपती इथे जन्मले म्हणून मला हा तालुका प्रिय. माझं पण जन्मस्थान हेच आहे आणि माझे मायबाप जनता इकडची जी मी बघितली यांच्यासाठी खूप काही करण्याची मनापासून तळमळ आहे. पक्ष येतील जातील, राजकारण होईल ना होईल, अशा कितीतरी इलेक्शन येतील जातील, पण मला खरोखरच सामाजिक काम करण्याची आवड आहे आणि मी ती करत राहणार, सातत्याने करत राहणार. कुणाची मदत मिळो किंवा माझ्या स्वखर्चानेही मी मी करत राहणार. तालुक्यामध्ये बराचसा असं वाटतं की विकास कामांची अपूर्णता आहे, ती पूर्णता व्हायला पाहिजे आणि त्यासाठी मी सातत्याने माझ्या जनतेसाठी धावणार. दुसरी गोष्ट मला नमूद अशी करावीशी वाटते की बऱ्याचदा राजकारण म्हटलं की बऱ्याचदा माझा मतदारसंघ, माझा मतदारदाता ह्या सगळ्या गोष्टी सातत्याने बघितल्या जातात. हा माझा मतदारसंघ नाही, हे माझे वोटर नाहीत, पण हे माणूस आहेत आणि मीही माणूस आहे आणि माणुसकीच्या नात्याने एका माणसाने एका माणसाला मदत करावी आणि त्या तळमळीने मी इथपर्यंत पोहोचले, हे मला तुम्हाला सांगायचंय.
चांगलं आहे ताई की तुम्ही माणसात माणूस माणूस पण पाहताय की भविष्यात अ, आता जिल्हा परिषद निवडणुका आल्यात आणि तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की ताई मुंबईवरून आल्यात, जिल्हा परिषदेच्या अ, रिंगणात उतरणार आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
रिंगणात उतरणार ही गोष्ट शंभर टक्के आहे का मला आमच्या माणसांसाठी उभं राहायचंय. आणि दुसरी गोष्ट अशी की मुंबईमध्ये माझी बरीचशी कामं आहेत. जर मी मुंबईसारख्या शहरात राहून मी कामं करते, मी लोकांच्या पाठीशी उभी राहते किंवा मला ती संधी लोकं देतात की ताई तुम्ही आमच्यासाठी काम करा, तर त्या संधीचं सोनं इथे का होऊ नये, माझ्या काळ्या मातीत का होऊ नये, माझ्या जनतेसाठी का होऊ नये, असं मला वाटतं. ती तळमळ आणि ते सगळं माझे श्रम इथे लागावे आणि माझ्या माणसांचा विकास व्हावा असं मला मनापासून वाटतं.
चांगलं आहे ताई की तुम्ही तालुक्यात आलात, गोरगरिबांच्या जनतेच्या सेवेसाठी आलात, तर कुणालसाठी तुम्ही किती अजून प्रयत्न करणार?
कुणालसाठी मी आता जसं की सांगितलं आहे, त्यांचे डॉक्युमेंट्स घेतलेले आहेत मेडिकलचे, मी दादांशी याच्या विषयी चर्चा करणार आहेत. मला विश्वास सरांनी सांगितलं की इकडे तुम्ही जरा कॅमेरा तिकडे फिरवला तर कदाचित दिसून येईल तुम्हाला की ह्या कुणालचं जे घर पाहताय तुम्ही, अगदी पाचडीचं घर आहे, म्हणजे अगदी वाळलेले गवत आहेत. आणि कुणालच्या वडिलांनी एक गोष्ट अगदी अधोरेखित केली आहे की इथे पुढे ओढा आहे, इथे वाघ येतो आणि दररोज वाघ येतो. रात्रीच्या सुद्धा इथे वाघ आला होता काल रात्रीची गोष्ट. आता जर तुम्ही परत कॅमेरा तिकडे फिरवला तर तुमच्या कदाचित लक्षात येईल की तो जो गॅप आहे त्या गॅपमधून कधी हिंस जो प्राणी आहे, वाघ किंवा असं कोणी हिंस प्राणी आतमध्ये उडी मारू शकतात. मग आतमध्ये असलेली माणसांनी कुठे जायचं, म्हणजे ही माणुसकी आपल्याला पाहिजे ना. तर ह्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करते की यांना हे जे पत्रे आहेत हे बसवता येतील का किंवा कसे बसवता येतील आपल्याला, ह्यासाठी मी आणखीन ह्यासाठी प्रयत्न करून त्यांना ते शब्द दिलेला आहे.
नमस्कार सर, तुमची परत पुन्हा एकदा कुणालकडं भेट झाली, तर तुम्ही आणि संध्याताई ह्या तुमच्याबरोबर आलेल्या आहेत, तर तुम्ही काय सांगाल की संध्याताई तुम्ही शब्द दिला, संध्याताई तुमच्याबरोबर आलात, तर तुम्ही काय सांगाल?
नमस्ते.
तुम्ही तालुक्यात अनेक जनतेला दिला आव्हान किंवा राजकीय नेत्यांना पण आव्हान दिलं, तर तुम्ही काय त्याबद्दल सांगाल?
अ, मी ताईंना दोन दिवसापूर्वी मेसेज केला आणि दोन दिवसामध्ये ताईंनी ताई इथं आल्या, कुटुंबाची भेट घेतली आणि त्या कुटुंबाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करण्याचा शब्द दिला. त्यांनी स्वतः पाहिलं, त्याच्यासाठी निवारा नाही आहे, तोही निवारा उपलब्ध करून देणार याचा शब्द दिला. ताई, तुमचं जुन्नर तालुक्यामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आणि एवढ्या पटकन तुम्ही इथं आलात, या कुटुंबाला भेट दिली, तुमचं कौतुक करावं तेवढं थोडे. आणि समाजातील सर्व समाजात लोकांना माझं सांगणं आहे की या ह्या कुटुंबाला एकदा भेट द्या, पहा इथली काय परिस्थिती आहे. आपल्याच्याने जे काही होईल, फुल ना फुलाची पाकळी, या मुलासाठी तुम्ही मदत करा ही अपेक्षा.
नमस्ते ताई, आपलं नाव सांगाल?
नमस्ते. साधना गोरक्षनाथ कुलवडे.
तुम्ही ह्याच गावचे आहात?
हो, याच गावची.
तुम्ही कुणालसाठी, आम्ही आता कुणालला भेटलो, कुणालला पाहिलं आणि मागे पण आम्ही आलो होतो, तर आता आम्ही ते कॉटबद्दल विचारलं तर आम्हाला तुमच्याबद्दल सांगितलं, तर तुम्ही कुणालसाठी जे काय दिले त्याबद्दल काय सांगाल?
काही अ, सांगण्यासारखं असं काही नाही आहे. गरज त्याला होती कॉटची. जी कॉट होती ना आधी ती भाड्याने होती आणि ते मला त्यांची परिस्थिती खूप बिकट आहे. चारशे रुपये दर महिन्याला भाडं. बरं ते बाळ चार महिने राहते का वर्षभर राहते बेडवरती त्याचं कुणी सांगू शकत नाही पुढचं. या दृष्टीने मी विचार करून बाळाला बेड दिला आणि आल्याच्या नंतर चौकशी केली. पाणी पण त्याला एक बिसलरीचं लागत होतं. मग मी ते पण अ, बघितल्याच्या नंतर मी त्याला एक्वागार्ड पण एक अ, दिला बाळासाठी पाण्यापिण्यासाठी. त्याचं काही नाही, म्हणजे असं कौतुक करण्यासारखं काही नाही. माझ्या वाट्याला जे येणार होतं ते मी केलं.
ताई, त्याला पाण्याची खूपच गरज होती आणि ते पण पाणी अं, शुद्ध पाणी हवं होतं.
हो.
आपल्या इकडं पाणी शुद्ध भेटत नव्हतं. तुम्ही ते त्याला पाण्याची एवढी चांगली सोय करून दिली. अजून तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
अजून वाटण्यासारखं असं भर भरपूर काही आहे. तो लवकर बरा व्हावा आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना निवारा नाही आहे व्यवस्थित. तो निवारा होणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी आत्ता संध्याताई आज आल्या, त्यांची समाजाला खूप गरज आहे आत्ता अशा व्यक्तींची आणि महिलांची तर भरपूर आहे गरज, कारण का त्यांनी आल्याच्या नंतर भरपूर काही मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. घर आता पहिला निवारा करण्याचा शब्द त्यांनी दिला आहे, सगळे मिळून आपण तो शब्द पूर्ण करूयात, बाकी काही नाही.
तुम्ही समाजकार्य करताय, राजकीय क्षेत्रात पण आहे, तर अ, राजकीय क्षेत्रात असून तुम्ही अनेक जणांना काय आव्हान करू शकता?
आपल्याकडनं भरपूर ठिकाणी कुठं ना कुठं आपलं चालूच असतं, खर्च भरपूर करतो, पण अशा ठिकाणी समजा दहा रुपये आपण बाहेर खर्च करतो ना, तर दोन रुपये आपल्याकडनं गरजवंताला जायला पाहिजेत, एवढीच माझी अपेक्षा आहे समाजाकडनं. आणि ह्या कुटुंबाला तर खूप गरज गरज आहे म्हणजे इतरांनी मदत करण्याची, याच्या पलीकडे काय नाही.
आता संध्या त्यांनी खूप छान सांगितलं की माणसात माणूस पण पाहणं गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, त्यांचा शब्द म्हणजे फुलच आहे, गरजेचंच आहे. आत्ता सध्या काय झालंय, लोक व्यवसायाला पैशाला जास्त महत्त्व देतात, माणुसकी कमी झालेली फार. आणि काही लोकांमध्ये बघायला भेटते पण ती दुर्मिळ आहे. आणि असं एकमेकांचं बघून का होईना पण प्रत्येकाने ते आत्म आत्मसात करायला पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे.
ताई, तुम्ही ह्याच गावचे आहात, तुम्ही जी सेवा केली, जी काही तुम्ही त्यांना अ, फुलना फुलाची पाकळी केली, तर तुम्ही आणखी राजकीय दृष्ट्या अनेक जणांना काय आव्हान करू शकता, काय मदतीचं आव्हान करू शकता कुणालसाठी?
कुणाला आता निवारा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी पुढे येऊन निवारा आणि त्याची पुढील जी औषधोपचार आहे, पुढची ट्रीटमेंट आहे ना, ती होणं खूप गरजेचं आहे. कारण का आता पैशांअभावी आर्थिक दृष्ट्या खूप दुर्मिळ आहे, त्यांची परिस्थिती खूप हे आहे, त्याच्यामुळे त्यांना त्याला उपचाराची खूप गरज आहे. आत्ता जर पुढे इथून पुढे मदत जर मिळाली तर त्याचे पुढील उपचार एखाद्या चांगल्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये होऊ शकतात. आणि त्याच्यात बराचसा बदल पण आहे. आता फिजिओथेरपी वगैरे करतात ना, तर खूप फरक पडलेला आहे त्याच्यात. त्याच्यामुळे पुढची ट्रीटमेंट त्याला मिळणं गरजेचं आहे. आणि समाजाला एवढंच आव्हान करीन मी का ज्यांना कोणाला शक्य होईल ना त्यांनी त्यांनी येऊ पुढे येऊन मदत करावी. आणि जे काही नेते मंडळी आहे आपल्या तालुक्यातील त्यांनाही माझा विनंती असेल की तुम्ही कुणासाठी थोडंसं पुढे येऊन हातभार लावावा, एवढीच सगळ्यांना अपेक्षा असेल माझी सगळ्यांकडे.
ताई, तुम्ही आता बोलताना बोलला की पैशाची ह्या परिवाराला, कुणालला, कुणालच्या आईवडिलांना खूप गरज आहे औषध उपचारासाठी. तर अ, सर आहेत, सरांनी येनेर गावात आव्हान केलं आणि येनेर गावाने खूप मदत केली. अशी तालुक्याच्या अनेक गावांनी जर मदत केली तर कुणाल कुणालच्या तब्येतीसाठी, कुणालच्या औषधासाठी खूप मदत होईल. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
येणेर गावचं तर मी पै प्रथमतः आभार मानते, कारण का सरांचे खूप उपकार झालेत, आमच्या गावातील व्यक्ती येते. आणि ढोले सरांनी म्हणजे गाव वेगळं आहे, त्यांचं गाव वेगळं, आमचं गाव वेगळं, आणि आमच्या गावातलं बाळ आहे, त्यांच्या गावाने खूप सहकार्य केले आमच्या गावातील कुटुंबासाठी. त्याच्यामुळे इतरांनाही माझं हेच सांगणं असेल की जसे ढोले साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांच्या गावातल्या मंडळांनी भरपूर मदत केली, तसं कोणी ज्याला शक्य आहे त्यांनी येऊन मदत करावी नक्कीच. विश्वास सर ढोले सर यांची खूप मदत झालेली आहे आणि त्यांचे मी आभारी असेल नेहमीच या कुटुंबाच्या वतीने.
त्या अनेक संस्था आहेत, त्या संस्थाला तुम्ही काय आव्हान करणार?
नाही, संस्थांना पण ज्यांना जेवढं शक्य आहे त्यांनी तेवढी मदत करावी एवढीच माझी अपेक्षा असेल सगळ्यांनाच. संस्था असतील, राजकीय नेते मंडळी असेल, शेतकरी वर्गात पण भरपूर आता मोठी लोकं झालेली आहेत, शेती पुढारलेलं आहे, म्हणजे शेतीप्रधान आहे आपला जुन्नर तालुका. त्या दृष्टीने सगळ्यांनीच थोडे थोडे का होईना मदत केली ना, कसं थेंबे थेंबे तळे साचे, तशी त्यांना मदत झाली ना, आर्थिक मदत झाली तर त्याची पुढची ट्रीटमेंट होऊ शकते, घराचं काम होऊ शकतं. आणि आता सध्या त्यांच्यात काय झालं, मोलमजुरी करायला जाता येत नाही, आई वडील त्याच्या दोन्ही सेवा करण्यासाठी घरात असतात, आजी कामाला जाते एकटी, त्याच्यामुळं त्यांचं कुटुंब भागत नाही आहे सध्या, त्यांचं खूप अवघड आहे परिस्थिती. त्याच्यामुळे एवढीच इच्छा असेल की सगळ्यांनी मदत करावी, पुढे यावं प्रत्येकाने फुल ना फुलाची पाकळी.
धन्यवाद ताई, तुम्ही बाहेर होतात, तुम्ही कुणालसाठी पुन्हा एकदा परत भेटायला आलात आणि कुणालला तुम्ही जी काही मदत केली अशीच तुमच्याकडनं कुणालसाठी, त्याच्या परिवारासाठी मदत व्हावी, त्याबद्दल धन्यवाद.